ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दुचाकीवरून बहिणीला घेऊन जात असताना कोयता दाखवून बहिणीच्या गळ्यातील सोन्याची चैन हिसकावण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी विजापूर रोड पोलीस ठाण्यात बुधवारी गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी साद मोहम्मद मुलानी, वय 20, राहणार निर्मिती गणेश सोसायटी यांनी फिर्याद दिली असून निखिल कांबळे, राहणार विद्यानगर, विजापूर रोड याला पोलिसांनी अटक केली आहे. शिवाय आरोपीने मी खुद gabbar आहे म्हणत कोयता दाखवून परिसरात दहशत पसरवली. ही घटना 11 जून रोजी दुपारी 12च्या सुमारास घडली. साद हा बहिणीला घेऊन घरी येत असताना माशाळ वस्ती येथे आरोपी कांबळे याने त्याची मोटरसायकल सादच्या गाडीसमोर आडवी लावली. त्यावेळी तू कुठे राहतो असे विचारले. शिवाय सादच्या गाडीवर बसलेल्या बहिणीच्या गळ्यातील चेन पाहून ओढताना त्याला फिर्यादीने ढकलून दिले. त्यानंतर आरोपीने धक्काबुक्की केली. त्यानंतर साद हा घरी जात असताना आरोपीने पाठलाग करून सादच्या घराजवळ आल्यानंतर फिर्यादीच्या वडिलांनीही विचारणा केल्यानंतर तुम्हाला माहिती नाही का मी कोण आहे, मी खुद gabbar आहे असे म्हणत कोयत्याचा धाक दाखवत नंतर बघून घेण्याची धमकी दिली. दरम्यान आरोपी निखिल कांबळे याला पोलिसांनी अटक केली आहे. घटनेचा तपास हवालदार सचिन हार करत आहेत.